मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिकेने कार्बन नाक्याच्या भिंतीलगत रस्त्यावरील पुलाचे काम लवकरात लवकर करावे, भाजपा सदस्य श्री प्रेम पाटील यांची मागणी. प्रभाग क्रमांक नऊमधील कार्बन नाक्याच्या लगत रस्त्यावरील पुलाचे काम करण्यासाठी नाशिक महापालिकेने महिनाभरापूर्वी जुना पूल तोडून नवीन पूल बांधण्याच्या कामाचा प्रारंभ केला होता. मात्र हे काम अतिशय संथ गतीने चालू आहे. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात अपघात होत आहे. तसेच प्रभाग क्रमांक नऊमधील छत्रपती शिवाजी नगर, श्रमिक नगर भागातील नागरिकांचे दळणवळण यामुळे ठप्प झाले आहे. कामगारांनाही या पुलाचा मोठा मनस्ताप होत आहे. नाशिक महापालिकेने लवकरात लवकर हे काम पूर्ण करावे अशी मागणी भाजपाचे सदस्य प्रेम पाटील यांनी केली आहे. लवकरच या संदर्भात ते आयुक्त मॅडम यांची भेट घेणार आहेत अशी माहिती प्रेम पाटील यांनी सार्थक न्यूजला दिली.
नमस्कार, जय श्रीराम. आज आपण अ, कार्बन नाका कंपनीजवळ, कार्बन नाक्याच्या शेजारी कार्बन कंपनी, कार्बन कॉर्पोरेशनच्या कंपनीजवळ आहे. आज इतका एक महिन्यापासून या रोडचं काम, या रोडचं, या पुलाचं काम चालू झालंय. रो रोड अ, रोड खोदून ठेवलाय, पूल खोदून ठेवलाय. अद्याप ज्या गतीने या कामाची स्पीड पाहिजे ती स्पीड भेटत नाहीये, काम लवकर होत नाहीये. नागरिकांनी माझ्याकडे दो दोन तीन वेळेस फोन करून सांगितलं, समक्ष येऊन सांगितलं माझ्याकडे की दादा आम्हाला इतका त्रास होतोय, अक्षरशः आम्हाला दुसरं कॅनल रोडनी किंवा कॉलनीकडनं आम्हाला वळून जायला लागतंय आणि छोटेसे धर्माचे कॉलनीतल्या कोमल पासून त्या छोट्याशा बोळीतून जायला लागतंय. अपघात होण्याच्या श- सगळ्यात जास्त अपघात होऊ राहिले तिथं. नागरिकांना इतका त्रास होतोय. हा हा कामगार परिसर आहे. नागरिकांनी मला इतक्या त्यांनी दिलंय की अक्षरशः या काम काम मागच्या वेळेस पण सीएटला पण असंच प्रॉब्लेम झाला. सीएटचं पुलाचं काम चालू होतं, वर्षभर रडक रख रखडलं ते. आता या कार्बन कंपनीच्या जवळचा पूल हा महिना झाला खोदून ठेवला. कामाला ज्या गतीने काम केलं पाहिजे ते काम होऊ राहिलं नाही. माननीय मी आता माननीय आयुक्त साहेबांना या बाबतीत मी निदर्शनात आणून देणार आणि तातडीने याच्यावरती चौकशी करून तातडीने हे काम कधी पूर्ण होईल याच्यावरती मी दखल घ्यायला लावणार आहे माननीय आयुक्त साहेबांना. दुसरी गोष्ट, जर का हे काम वेळेवरती झालं नाही, हे काम वेळेवरती झालं नाही, मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने सरळ सरळ आंदोलन सुरू करून देईल आणि तातडीने हे काम व्हायला पाहिजे. आतापर्यंत तुम्हाला सांगतो, माझ्याकडे एवढे नागरिक आहे, हे नागरिक पण सांगतील काय त्रास होतोय.
बऱ्याच दिवसापासून काम चालू आहे. बरेचसे कामगार लोक, लहान लहान मुलं या रस्त्याने जातात. त्याच्यानंतर बरेचसे अपघात घडलेले आहे. त्यानंतर प- पर्यायी रस्ता जो उपलब्ध करून दिला तो फारच छोटा आहे. बरीचशी धूळ उडते. कंपन्या जसे सात वाजेला सुटल्यानंतर इतकी गर्दी होते, दोन गाड्या एक एका वेळेस पास होऊ शकत नाही आणि अपघात घडतात. लहान लहान मुलं, महिलांचा बऱ्याच वेळेस अपघात झालेला आहे. त्यामुळं माननीय आयुक्तांनी तातडीने लक्ष देऊन त्वरित कामाची व्यवस्था करावी.
मी आता उद्या माननीय आयुक्तांना पत्र देणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.